आमचं गळे इतकं पोतं चार हजारात चाललंय आणि तीन हजार रुपयाला बॅग मिळाली आहे एक. खताचं पोतं बाराशे रुपयाला मिळतंय. मग काय उरालं शिल्लक मागं? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय, म्हणून स्वतः बेजार होता. कर्ज काय अंजीमन तेवढं आहे चाळीस हजार,
हं.
ते बी माफ होत नाही, काय नाही. वर्षा याच भरताव, मुद्दल भरताव आणि उचलताव आणि तेच खाताव.
शेतीवरच अवलंबून आहात का तुम्ही?
हो, दुसरं काहीच नाही. काय पाणी नाही, काय नाही शेतात,
बरं, कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या का?
काहीच मिळालं नाही, कुठलीच नाही.
शासनाची कुठली मदत? हे वय आराम करण्याचं आहे, पण एवढं बेजार व्हायला हो तुम्ही.
काय करावं आता, भागना झाल्यावर कसं करावं कसं.
नाव मुक्ताबाई अंबादास पवार, गाव Hadolti, गाव Hadolti, शेत पाच एकर आणि मुलगी एक, मुलगा एक. मला मुलीचं लग्न झाले, मुलगा एक आहे पुण्याला, काय बी काम करते. सून लेकरं माझ्यापाशी राहतात, सून लेकरं. आणि आम्ही हो का असं काय काय करून खाता. वीस हजार येत असं, पण हो का आम्ही काही ते देत आहो, काय कसं काय कसं काय करता, तर आम्हाला घडल तसं करतो.
बरं, याच्यात उत्पन्न किती येते तुम्हाला?
उत्पन्न किती तीस हजाराचं, तर आमच्याला काही त्याला होईच ना, हातानं केल्यानं किती होतं हो. लोक कशानं कशानं काढतात, आम्ही काय करा.
ह्याच्यावर उपजीविका भागते का तुमची सगळी?
भाग नाही बघ तर तसंच खाता तसंच करता, आता करणं भाग आहे की.
हां, एवढं बेजार होण्यापेक्षा तुम्ही ट्रॅक्टरनं किंवा बैलानं का पेरणी करत नाही?
आणि पैसे तेवढे नाही कुठले देवा आम्ही.
का ट्रॅक्टरनं करायची पेरणी?
पेरणी आता कवा ट्रॅक्टरनं हातानंच लावता आम्ही, कापूस हातानं लावता.
अं, बैल ठेवायचे नाही तर.
आणि बैल त्यांचा हात हलालाय, मान हलाली आहे, त्यांना काही वज घ्यायला येईना. उगा आता बिनीला जायचं काम आहे आमचं.
बरं, तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत?
काय नाही योजना, काहीच नाही.
यावर्षी काही कृषी विभागाकडून काही खत बियाणं?
हां हां काही काही नाही, खात नाही, बी नाही, आम्हाला काहीच भेटणार.
बरं, तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून अं, हे करता तुम्ही?
आठ वर्ष झालं, आठ नऊ वर्ष झालं, मग कळीन झालं.
हं. काही कर्जमाफी?
कर्ज माफी काय अंजेबन हाय, माप नाही काही नाही, भरता उचलता असं कर.
हं, किती हजार आहे कर्ज तुम्हाला अंजुमन?
चाळीस हजार ती मालकालाच आहे, आणि ती पाच एकर आहे ते बी दोघात आहे शेत, मला काही ते अंजेबन बी नाही.
बरं. हं. बरं, ह्याच्यावर तुमची उपजीविका भागते का?
भागीत तसंच बिनीला जायचं भागी नाही.
हा, एवढ्या वयात एवढं तुम्ही बेजार व्हायला, कशासाठी बेजार व्हायला?
हां नातू आहे तर दोन, सून आहे इथं, त्यांना काही शिकवावं. आता पोरगं बी शिकले पण त्याला काही सरकारी नोकरी नाही, उगं असंच काम करून खाते, ही बी असंच खातील पुढे, ह्यांना तर काही करावं म्हणून हे उगं बेजार होणार आमचं.